नमस्कार. यज्ञप्रसादच्या सर्व दर्शकांचे मी प्रसाद प्रमोद जोगळेकर सहर्ष मनःपूर्वक स्वागत करतो. सध्या हे चित्रीकरण करण्याचं एक विशेष प्रयोजन आहे, ते म्हणजे सध्याचा हा जो काळ सुरू आहे हा महालय पक्षाचा म्हणजेच पितृपक्षाचा काळ सुरू आहे. आता लक्षात घ्या, पक्ष म्हणजे पंधरवडा, तर हा जो 15 दिवसांचा काळ आहे हा पितृपंधरवडा या नावाने सुपरिचित आहे. परंतु हा जो महालय पक्षाचा काळ आहे तर हा 2 महिन्यांचा काळ असतो. बऱ्याच जणांना वाटतं की हे केवळ 15 दिवस जे आहेत तेच पितरांकरता त्यांच्या पूजेकरिता वाहिलेले आहेत का, तर तसं नसून संपूर्ण 2 महिन्यांचा काळ म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत सूर्य संक्रमण वृश्चिक राशीत जाईपर्यंतचा काळ हा पितृपक्षाचा किंवा पितृसेवेचा काळ म्हणून ओळखला जातो. पितृपक्ष हा 15 दिवसांचा आहे, परंतु महालय श्राद्ध हे जे या काळामध्ये करायचं असतं तर ते महालय श्राद्ध, ज्याला सामान्य भाषेत म्हाड असं देखील काही जण म्हणतात, तर हे जे महालय श्राद्ध आहे हे 2 महिन्यांपर्यंत कधीही तुम्ही हे श्राद्ध करू शकता. पितरांची सेवा धर्मशास्त्रात सांगितल्या पद्धतीने सविधी होणं हे अत्यावश्यक कर्म आहे, आपलं कर्तव्य कर्म आहे असं शास्त्र सांगतं. काय आहे ना, देवकर्म जे आहे ते आजचं तुम्ही उद्या केलं किंवा अन्य काळानंतर केलं ना तरी एक वेळ चालतं, परंतु पितृकर्म हे कर्तव्यात मोडत असल्यामुळे ते त्या त्यावेळी करणं हे फार गरजेचं आहे. ऐहिक सुख जी आहेत ना, म्हणजे मनुष्याला प्रगतीसाठी जी जी काही सुख, ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या पितरांच्या हातात आहेत. देवता कितीही प्रसन्न झाल्या तरी पितरांच्याच माध्यमातून कृपा करतात असं धर्मशास्त्र सांगतं. तर त्यामुळे या काळामध्ये, या 2 महिन्यांच्या काळामध्ये जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा योग्य दिवशी पितरांच्या सेवेकरिता जे महालय नावाचं श्राद्ध होतं ते श्राद्ध प्रत्येकाने अवश्य करावं. आपल्या आई वडिलांचं, त्याच्यामध्ये आपले जे सगळे सोयरे आहेत, नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहेत, त्यांच्याकरिता सुद्धा त्याच्यामध्ये श्राद्धाची व्यवस्था केलेली आहे जे दिवंगत आहेत. या निमित्ताने त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि मनुष्याची प्रगती होत असताना दैवी कृपेबरोबर, त्याच्या प्रयत्नांबरोबर हे पितरांचे आशीर्वाद देखील अत्यावश्यक नव्हे, अत्यावश्यक, फारच आवश्यक आहेत. तर हे आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येकाने ही पितरांची सेवा करावी हे सांगण्यासाठी म्हणून हे चित्रीकरण करीत आहे. तर अवश्य ह्या जो हा काही काळ आहे महालय पक्षाचा काळ, तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या ना कोणत्या मार्गाने पितरांची सेवा अवश्य करावी. एक लक्षात घ्या, काय आहे ना, काळाची परिमाणही ठरलेली असतात. आपला हा जो भूलोक आहे जिथे आपण सगळे निवास करीतो तो लोक त्याला भूलोक म्हणतात. तर भूलोक, भुवरलोक आणि स्वरलोक. स्वरलोकामध्ये देवता निवास करतात. तर हा जो भूलोक आणि स्वरलोक यांच्यामधला जो काळ आहे तो आहे भुवरलोक, जिथे पितरादी ह्या ज्या काही देवता आहेत, पितर, पितृ ह्या देखील देवता आहेत. पितृ म्हणजे केवळ वडिलांबद्दल हा विषय नाही बरं, आई वडील ज्या काही देवता आहेत त्यांना पितर हीच संज्ञा आहे. तर हे जे काही लोक आहेत ना, त्यांचा लोक, त्यांचा जो काही निवासाचा भाग आहे तो आहे भुवरलोक. तर तेथील जे काळाचं परिमाण आहे ते आणि आपण राहतो त्या काळाचं परिमाण हे वेगळं आहे. आपला 365 दिवसांचं जसं एक वर्षभराचा हा जो काळ आहे ना, तर आपलं एक वर्ष म्हणजे त्या पितरांचा केवळ एक दिवस होतो. तर त्या एक दिवसातली दुपारची, माध्यान्हीची किंवा अपराह्नाची जी वेळ आहे, भोजनाची जी वेळ आहे ना, ती वेळ म्हणजे हे 2 महिन्यांचा हा जो कालावधी आपला आहे तो. आणि या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये एकदा जरी आपण ह्या पितरांकरता श्राद्ध केलं ना, तरी त्यांची संपूर्ण वर्षभर तृप्ती राहते असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे आवर्जून श्राद्धादी विधी जे धर्मशास्त्राला मान्य असलेले विधी आहेत ते विधी ह्या काळामध्ये होणे हे फार आवश्यक आहे. तर ह्या पद्धतीने ते विधी करून पितरांची भरभरून आशीर्वादाची संधी जी आपल्याला प्राप्त झालेली आहे ती अवश्य त्या संधीचा लाभ घ्या आणि पितृसेवा करा. धन्यवाद.